Good morning everyone. तर मित्रांनो तुमच्या सगळ्यांना शुभ सकाळ. तर मित्रांनो आता झालेली आहे सकाळ. तर बघा आज मी किती उशिरा म्हणजे किती उशिरा उठले. तर चला आता जाऊया खाली. आणि एवढ्या उशिरा उठले तर मला बोलणे तर नक्की भेटणार आहे. तर चला खाली जाऊन बघू. तर हे बघा संस्कार आणि झोपेले. संकू उठ ना, संकू उठ लवकर. तुला माहिती ना उशिरा उठल्यावर कसे फटके आणि बोलणे भेटते. तर उठ लवकर.
भेटत नाही भेटत.
नाही भेटा कोण खोटं सांगतो, मार ना आता खाल्ला की एक दिवस. तू तू रात्री उठला होता का आणि डबल डोळे लावून झोपला. पण सकाळी तर उशिरा उठला ना, सकाळी तर उशिरा उठला ना. हा उठ लवकर. तर ना आम्ही आलो होतो रात्री वरती झोपायला आणि असं तर खाली झोपला असतो, पण फॅनची एवढी गरम हवा लागते ना, असं वाटतं की उन्हामध्येच बसल्यासारखं वाटतं. तर आता म्हणजे मग आम्ही आलो होतो वरती झोपायला आणि खूप मस्त थंडी थंडी हवा लागत होती. आणि आता पण बघा सकाळी सकाळी किती मस्त थंडी थंडी हवा लागायली. आणि इकडे बघू शकता बाईसुद्धा आली होती वरती, कारण आमच्या म्हणजे घ घराचे ना पायऱ्या बनवलेल्या नाही, म्हणजे जिना बनवलेला नाही आहे, तर म्हणजे वरतीच आता जात नाही आहे. तर बाई कसं तरी करून म्हणजे आलेली आहे वरती, खूप प्रयत्न करून वरती आलेली आहे, कारण या शिडीने बाईला चढल्याच जात नाही खालच्या वरच्या येतं. ही वरची शिडी आहे. तर आता चालली आहे बाई खाली. तर बघा ती खालची शिडी आहे ना, तिथून बाईला वरती चढल्याच जात नाही. बाई जा चलली बाई खाली, हळूने जाया. तर बघा मित्रांनो आता चालली आहे बाई खाली. हा ए संकू ते बघ ती मांजर पण आणि कुठली नाही, तिची पण सकाळ झाली नाही. आणि ते बघ ते बघ ती पण राक्षस झाली आपल्या बरोबर. चिड्ड सगळी रे. ते बघ तिनं पण बघितलं इकडे, तुला पण लाजली ती. <laughs> चलली रे बघ ती तुला पण लाजली म्हणून चालली. सार्थकची फ्रेंड ती. तू बी चला खाली. आणि ते कपडे कोण उचलेन? तू सगळ्यात शेवट लास्टला उठला ना, चल लवकर.
आपण तू वर रे, मी खाली चाललो का?
हम्म तू रे. तर मित्रांनो बघू शकता आता सकाळी सकाळचा वातावरण आणि हे आहे आमचं गाव आणि तिकडं सगळे शेतच आहे. आणि त्याच्यानंतर मग ते तिकडं ना म्हणजे आपलं शेत आहे तिकडं, सरळ या खांब्याच्या रेषेमध्ये आपलं शेत आहे. तर बघा गाव आमचं.
आणि हे आहे आमचं टेरेस. तर मित्रांनो बघा कसं वाटलं तुमच्या सगळ्यांना आमचं गाव आणि सकाळचं वातावरण. सकाळचं वातावरण तर मीच फिलिंग करून घेऊ शकले, कारण तुम्ही सगळेजण तर फोनमध्ये बघत आहे. आणि असं मित्रांनो सकाळी सकाळी म्हणजे असं वरती यायचं, असं हवाला मस्त थंडगार हवा लागती, थोडंफार रिलॅक्स फील करायचं. तर चला मित्रांनो आता जाऊया आपण खाली. तू गेला नाही आणि चल लवकर उतर ना लवकर खाली, मला यायचं ना. भरत का वाचा उठून गेला, दुकानात गेला. बघ चहा पण त्याला देऊन लवकर.
मी नाही पेत चहा.
तू चहा आणि फेन एवढा खोटं बोलतो का? बरं नाही घेत ना तू चहा, आणि जर घेताना दिसला तर मग
तुला फटके देईन.
तुला देईन. बघा तो कसा मागं फिरून बोलतो, असं फटके द्या वाटतं ना. हळूनी जाय खाली, हळूनी जाय म्हटलं तर फास्ट मध्ये जातो. बाई आता तू कशी उतरशील? उतर बाई, हळूहळू उतर, उतरल्या जातो बाई तुला. विचारात पडली आता कसं उतरा म्हणून. बाई हळूनी उतर बर का, हळूहळू उतर. तर बघा मित्रांनो आता बाई उतरायली खाली, बाईला काही खाली उतरता जाईल नाही आता. बघा आता असं येईन बाई, समोर तोंड करून जर उतरली ना तर मग तुला उतरताच येईल. शिडके धरायची गरज नाहीये, पडत नाही ती. हा जमले जमलं बाई, आलं उतरता थोडं थोडं. खालच्या पायरीवर पाहिजे
कशी बाई उतरत तिथं.
मग मला येतो उतरता, मी कुठून चढू शकते, कुठून पण उतरू शकते. बघा मित्रांनो बाई फायनली खाली उतरलेली आहे. फायनली बाई खाली उतरली. तर मित्रांनो बाई उतरलेली आहे खाली. तर चला आता आपण सुद्धा जाऊया खाली. मित्रांनो हे लावलं होतं मी लिंबूचं झाड, तर आता हे शेतामध्ये लावणार आहे आम्ही. म्हणजे ना जेव्हा आम्ही सरकी लावायला जाईन ना तेव्हा हे लिंबूचं झाड आम्ही लावणार आहे शेतामध्ये. तर हे आहे लिंबोणीचं झाड, बघायला काटे पण लागले, आत्ताच याचे काटे टोच होते. चला मित्रांनो फटाफट आता मी काम आवरते आणि फटाफट सगळं काही काम आवरून टाकते. तर मित्रांनो जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका आणि या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या. तर चला मित्रांनो फटाफट आता करूया काम.
बघू शकता भरत कवाच इथे दुकानात येऊन बसलेले, कारण दुकानात सकाळी सकाळी भरत बसत असतो, कारण दुकान सांभाळ सांभाळायला. भरत कवाशी कुठला तू?
हम्म, सहा वाजता.
सहा वाजता? एवढ्या लवकर चहा घेतला?
हा.
वाव. तर बघा मित्रांनो, भरत ना नेहमी द लवकर उठत असतो, कारण त्याला ना दुकान सांभाळायचं असतं. हो की नाही भरत?
हा.
तर मित्रांनो आता मी करत आहे चपात्या. तर हे बघू शकता एवढ्या चपात्या मी टाकून घेतलेल्या आहे. तर हे बघा एवढ्या चपात्या टाकून घेतलेल्या आहे आणि आता एवढ्या आहे करायच्या, म्हणजे एवढ्या करायच्या राहिल्या. तर चला आता करूया आपण फटाफट चपात्या आणि नंतर करूया आंघोळ, कारण माझी आंघोळ सुद्धा राहिलेली आहे. तर आंघोळीच्या आधीच मी आता स्वयंपाक करायला लागली, म्हणजे चपात्या टाकायला. तर चला फटाफट आता मी चपात्या टाकून घेते. तर मित्रांनो तुमच्या सगळ्यांना वाटत असेल की शिवानी नुसतं व्हिडिओ पुरताच काम करते, तर मित्रांनो तसं काही नाही आहे. हे तर माझं रोजचं काम आहे आणि व्हिडिओ बनवण्याच्या सोबत सोबत मला घरचं कामसुद्धा आलं पाहिजे असं माझं घरचे म्हणते आणि मलासुद्धा वाटतं की मला घरचं स्वयंपाक वगैरे काम आला पाहिजे. तर मित्रांनो तर आता मी टाकत आहे चपात्या, या तुम्ही सगळेजण जेवण करायला, माझ्या हातच्या गरम गरम चपात्या खायला. तर मित्रांनो चपात्या बनवताना शूट कसा घेऊ शूट कसा घेऊ हा विचार करत होते, पण नंतर त्या त्यानंतर खूप डोकं चालवलं. नंतर लक्षात आलं की अरे वरती रॅक आहे, तर रॅकलाच मी फोन गुंतवला आणि नंतर मग असा हा चपात्या बनवताना शूट घेऊ शकले. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की मग कोणाला धरायला सांगायचं होतं, तर मित्रांनो सकाळी सकाळी सगळे आपण आपल्या कामामध्ये व्यस्त असते, तर त्याच्यामुळं मी माझं डोकं चालवलं आणि फोन रॅकलाच गुंतून दिला. तर मित्रांनो रॅकला कसा गुंतवला हे तुम तुमच्या सगळ्यांना मी तर मी दाखवू नाही शकले. तर मित्रांनो तर चला आता मी तर मित्रांनो आता मी बनवते गरम गरम चपाती. तर मित्रांनो खरंच सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो, हे मी तुमच्या सगळ्यांना बार बार व्हिडिओमध्ये म्हणत आहे, कारण तुम्ही सगळेजण मग व्हिडिओ बघता मग सबस्क्राईब करायचं विसरूनच जाता. तर मित्रांनो आता झालेली आहे दुपार, मी खात होते खिचडी आणि या फोनला सुद्धा माझ्यासोबत सोबत भूक लागली होती, हा पण घसरून गेला खिचडी खाण्यासाठी. तर मित्रांनो बघा आता या फोनचं सुद्धा पोट भरलेलं आहे, कारण याने सुद्धा पोट भरून खिचडी खाल्ली. आता फक्त मीच राहिली खायची. तर चला मी आता खाते खिचडी. तर मित्रांनो बघा आमच्या इथे ना पाहुणे आले होते, तर हे बाळ आलेले आहे छोटंसं, बघा तुम्हाला नुसतं त्याचं पाय दाखवते आता, म्हणजे दाखवू नाही शकत कारण ते पाहुणे नाही म्हणले म्हणून ब्लॉगमध्ये नाही यायला म्हणते ते, तर नाही दाखवत. तर चला मित्रांनो आता खाते मी खिचडी आणि मला जायचं आहे आता शेतामध्ये. तर आता मी शेतामध्ये मला कशाला जायचं आहे तर तुम्ही हे समोर बघा. मित्रांनो आता आम्ही आलो होतो शेतामध्ये, तर आता आम्ही व्हिडिओ बनवले, तर आता आम्ही जात आहे घरी. तर बघा सोबत आलं होतं मामा आणि भरत. तर बघा इकडं आहे शेत, तर आता सगळं काही नांगरून टाकलेलं आहे, हे बघा नांगरलेलं आहे. तर चला आता जाऊया आपण घरी. तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे घरी. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांना कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो चला आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care.